चल यश, चल यश. शिस्तात चल रे आधी, चल आधी.
Shivneri Govinda pathak सात थर लावत ही दहीहंडी फोडण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील.
हा, उभा राहा फक्त.
अत्यंत शांततेत शिस्तबद्धरित्या या ठिकाणी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
चल चल, ये ये ये, चल.
सातव्या थरावरील गोविंदा छत्रपती दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्नशील.
शांत, व्यवस्थित.
क्रेन ऑपरेटर आपण लक्ष द्यायचंय.
व्यवस्थित चल आता.
सातव्या थरावर हंडी फोडता येईल अशा पद्धतीनं क्रेन ऑपरेटर आपण सहकार्य करायचंय.
शिस्तात उभा राहा फक्त, अंडी व्यवस्थित. उठ. उभा राहा.
सातव्या थरावरील हा गोविंदा या ठिकाणी हंडी फोडतोय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. अभिनंदन shivneri govinda pathak.
शिस्तात उभा राहा.
अतिशय सुंदर. shivneri govinda pathak आपलं पारितोषिक. shivneri govinda pathak सन्माननीय माजी उप माजी उपनगराध्यक्ष मनोज भाऊ शेंडे, सागरजी पावशे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.